तर त्यामुळे आपलाही फायदा होतोय आणि शेतकरी बांधवाचाही फायदा होतोय. शेवटी ते आनंदित असेल तर आपणही आनंदित राहणार आहेत. नमस्कार, मी दीपक दत्तात्रय देवकाते. माझ्या फर्मचं नाव भैरवनाथ dairy मार्ट मेखळी, राहणार मेखळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9698700007. मी साधारणतः गेली आमचं दुकान 4 ते 5 वर्ष झालं मी व्यवसाय करतोय. तर मी वेगवेगळ्या कंपन्यांचं पशुखाद्य या ठिकाणी ठेवलं होतं विक्रीसाठी. तर त्यामध्ये बऱ्याच कंपन्या होत्या, त्यांचा आम्ही सुरुवातीपासून चालू केल्यापासून त्या कंपन्यांचं वापरतोय. तर शेतकऱ्यांचा जसा रिव्ह्यू यायला पाहिजे तसा बऱ्यापैकी रिव्ह्यू एवढा येत नव्हता. पण जेव्हा आम्ही कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य चालू केलं त्यावेळेसपासून शेतकऱ्यांनाही चांगले रिझल्ट मिळायला लागले, त्यांच्या दुधामध्ये चांगली वाढ व्हायला लागली, SNF fat वगैरे वाढून त्यांना चांगला नफा मिळायला लागला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. तर आणि बऱ्याच वेळा असं झालं की आम्ही बाकीच्या कंपन्यांचं चालू केल्यानंतर त्यांनी काय केलं की स्टार्टिंगला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिले, नंतरनं ते क्वालिटी त्यांनी मेंटेन ठेवली नाही. पण कन्हैय्या ॲग्रो यांनी जसं स्टार्टिंगला जे क्वालिटी दिली ते अजूनपर्यंत तशीच मेंटेन आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्यावरती चांगला विश्वास बसला आहे आणि विश्वास बसल्यामुळे शेतकरी फिरून आमच्याकडून कन्हैय्या ॲग्रोचंच पशुखाद्य मागणी करत आहेत. त्याच्यामुळे आम्ही कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य हे नेहमी मागवत आहे आणि त्यातून आम्हाला चांगला नफा मिळत आहे. कन्हैय्या ॲग्रोचं जननी म्हणून प्रोडक्ट आहे जे गाभण गायांसाठी स्पेशल असते. ते वापरल्यानंतर गायीची प्रसूती ही सुलभ होऊन जाते, तसेच गायीचा झार अडकत नाही. तसेच मागच्या वेताला जे दूध दिलं आहे गायीनं त्यामध्ये 3 ते 4 लिटरनी साधारणतः वाढ होत जाते. त्यामुळे गायींची तब्येतही चांगली राहते. तर जननी हे प्रोडक्ट गाभण गायांसाठी 100% वापरावे. तसेच माझ्या सर्व डीलर मित्रांना एक आव्हान आहे की तुम्ही कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य ठेवावं, कारण ह्या पशुखाद्यामुळे शेतकरी आपल्याकडे रिपीटेड येतोय, कारण त्यालाच चांगला फायदा होतोय, त्याच्यामुळे तोही रिटर्न आपल्याकडे येतोय शेतकरी. तर त्यामुळे आपलाही फायदा होतोय आणि शेतकरी बांधवाचाही फायदा होतोय. शेवटी ते आनंदित असेल तर आपणही आनंदित राहणार आहेत. त्यामुळे 100% तुम्ही कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य आपल्या दुकानामध्ये मागवावे आणि त्यातून शेतकऱ्याचाही चांगला फायदा मिळवून द्यावा व तुमचाही चांगला फायदा मिळून जाईल.